महाशिवरात्रीनिमित्त अश्व स्पर्धेचं आयोजन जे आहे ते प्रति दरवर्षी परळीमध्ये करण्यात येते. मात्र यावर्षीचा हा कार्यक्रम कसा आयोजित करण्यात आला होता आणि जी नंबर जे आहेत ते कसे काढण्यात आलेले आहेत? तुम्ही कुठून आलात?
आम्ही नांदेडहून आलो आहोत.
नांदेडमध्ये.
हो, आमचा घोडा
अच्छा, तुमचा अश्व म्हणजे पहिल्या क्रमांकामध्ये आहे, मोठ्या बर.
आमचा पहिल्या क्रमांकाला आहे. आमचा घोडा पहिल्या क्रमांकाला आलेला आहे.
त्याचे कसं नियोजित वगैरे कशा पद्धतीमध्ये ही स्पर्धा वगैरे घेतली जाते?
ही स्पर्धा 1981पासून आपल्या परळीमध्ये माझे वडील डॉक्टर सुरेश चौधरी आणि त्यांची सर्व सहकारी मित्र घोडेस्वार यांनी या घोड्याच्या क्षेत्रामध्ये आवड असल्यामुळे ह्यांनी चालू केलेली आहे. ती अविरत चालू आहे, अखंडपणे आजपर्यंत चालू आहे. तर आजचं जे आयोजन होतं ते आज आम्ही सगळे मित्र, आमचे विशाल देशमुख असतील, इद्रिस काकर, याचे सगळे जे आहेत आमचे मित्र, ह्या सर्वांच्या सहकार्यामुळे आजची ही स्पर्धा पार पडली. आणि आजच्या स्पर्धेमध्ये बाहेर गावून बरेचसे घोडे आलेले होते. जवळपास 50 एक घोड्यांनी सहभाग आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये घेतलेला आहे, ह्या स्पर्धेमध्ये घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये आम्ही एक मोठा गट आणि एक छोटा गट असे दोन विभाग केलेले होते. तर छोट्या गटामध्ये म्हणजे घोडा 3 वर्षे वयापर्यंतचा घोडा हा छोट्या गटामध्ये आणि 3 वर्षापासून पुढे हा मोठ्या गटामध्ये, असे 6 आम्ही घोडे ह्या स्पर्धेमधून निवडलेले आहेत. आणि अशा प्रकारे ही स्पर्धा
बक्षीस वगैरे काही देण्यात आलंय त्यांना?
बक्षीस आणि प्रमाणपत्र अशाप्रमाणे त्यांना देण्यात आलेलं आहे. आणि मयूर हॉर्स रायडिंग क्लब ह्या नावानं ही स्पर्धा घेतली जाते.
प्रति दरवर्षी तुम्ही येता?
दरवर्षी ही आम्ही मित्र कंपनीच घेतो ही स्पर्धा इथे.
या वर्षीचा काय कसा उत्साह वगैरे होता?
ह्या वर्षीचा उत्साह जोरात झाला ह्या वर्षी बी, पण ह्याच्यात एक कमतरता झाली आहे की दरवर्षीप्रमाणे यंदा पशुचं म्हणजे संवर्धन हे आपलं पशुप्रदर्शन नाही झालं, त्याचं जे आहे ते झालेलं नाही आहे.
पंचायत समितीचं.
पण आमच्या हा घोड्याची शर्यत जी आहे ती झाली, पार पडली आहे. त्याच्यात रहिवाल चाल म्हणून ही असती ही, आणि ही जी रहिवार चाल आहे ती परळीकरांना पहिल्यांदा सुरू केलेली आहे. हां, ह्याच्या आधी कुठल्याही हे भागामध्ये ही स्पर्धा झालेली नाही आहे, परळीत सुरुवात झालेली आहे ह्याची.
आता तुम्ही प्रथम दोन गट जे आहेत ते केले होते, त्याच्यामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय असे कसे हे काढले ते?
आता हा जो आहे हा नांदेडचा घोडा हा मोठ्या गटामध्ये हा प्रथम आला आहे आणि छोट्या गटामध्ये हा मोठ्या गटामध्ये तिसऱ्या नंबरचा आलेला आहे. हा
हा नांदेडचा आणि छोट्या गटामधला?
छोट्या गट नाही नाही छोट्या गटामधला पहिला परभणीचा आला आहे, दुसरा
ह्याचा परळ इथं दावतपूर गाव आहे, इथला परळी दावतपूर ठिकाणचा आलेला आहे, तिसरा परळीचाच आलेला आहे तिसराही.
दावतपूरचा आहे, इथलाच परळीचा, आणि तिसराही परळीचाच आलेला आहे.
खरं तर या दरम्यान त्याचे काय प्रथम क्रमांक मिळाल्याच्या नंतर काय भावना आहेत? तुम्ही स्वतः?
हाँ, मैं स्वतः।
बर बर, काय भावना आहेत? कैसा
बहुत अच्छा लग रहा है माशाल्लाह, बहुत अच्छा फील लग रहा है. बोले तो प्रोग्राम भी बहुत अच्छा लिए इन्होंने. और ऐसा है कि महाराष्ट्र में दो गट कहीं भी नहीं होते, सिर्फ परली में होते. महाराष्ट्र के अंदर दो गट जो होते ना रेस में, हालांकि इससे बड़े बड़े भी रेसेस होते, लेकिन दो गट आज तक कहीं नहीं हुए. और मज़ा दो गट में जाता, एक गट में नहीं आता. ऐसा कैसा होता है, लेकिन इसमें जो घोड़े पालने वाले रहते तो इनके पास में कम चलने वाले भी घोड़े रहते. जैसे कि अब मेरा घोड़ा, इससे पहले एक 27-28 दिन हुए, इसने कोल्हापुर में फर्स्ट प्राइज़ हासिल किया कोल्हापुर के अंदर. और उसके बाद में अभी परली में भी जीत हासिल किया, क्योंकि परली में बहुत बड़े बड़े घोड़े हैं. ये रॉकी नांदेड़ से आया हुआ और सेलगांव का एक घोड़ा, वो भी काफ़ी अच्छा घोड़ा है, इंडिया लेवल के घोड़े है. उसमें मेरा घोड़ा तीसरा नंबर आया, मेरे को बहुत खुशी हुई.
तैयारी कैसे
तैयारी अभी ये मान के चलो कि तैयारी में नहीं था, लेकिन अब उसको ला लिए, हम छोड़ नहीं सकते. परली 100 किलोमीटर है. मैं बोला नज़दीक है.
खाने खाने पीने का कैसा ध्यान रखते हैं?
खाने के इसको अपना भूसा रहता, भैमूंग की पेंड, चना और दूध है उसको, गाय का दूध.
उधर भी कुछ यूज करते?
नहीं, बस रेवाल चाल के लिए, बाकी कुछ भी नहीं, शौक के लिए घोड़ा.
धन्यवाद. या ठिकाणी काय प्रथम क्रमांक मिळवल्याच्या नंतर काय भावना आहेत?
छान वाटलं इथं येऊन. पहिला क्रमांक आला आमचा. आम्हाला वाटलं नव्हतं आमचा येईल म्हणून पहिला क्रमांक. छान वाटलं, कार्यक्रम पण छान झाला.
प्रति दरवर्षी ते या कार्यक्रमाला हजेरी लावता?
हो, दरवर्षी आम्ही जिंकतोच. आमचा घोडेस्वार बी आहेत, काल परवाच आले त्यांना लातूरून. छान वाटलं आम्हाला त्यांनाच.
कशी घोड्याकडून कशी तयारी वगैरे केली जाते?
घोड्याची तयारी त्याला थोडं बघावं लागते, चांगलं माणसासारखंच बघावं लागते त्याला. त्याचं खान पान सगळं व्यवस्थित करावं लागते, मालिश वगैरे पूर्ण करावं लागते त्याची.
मालिश वगैरे.
असं आहे त्याचं.
अच्छा, मग खाण्याची वगैरे कशी हे करावं लागते, काळजी कशी घ्यावी लागते?
खाण्याची काळजी म्हणजे बघावं लागते त्याला, माणसासारखं जपावं लागते, खाऊ पिऊ घालून. हां, त्याची मालिश वगैरे, त्याची रियाज करावं लागते, प्रॅक्टिस वगैरे रोज.
काय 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 किमतीचा आहे तो घोडा?
तो आहे आता किमती की त्याची किंमतच सांगता येत नाही आम्हाला. त्याची किंमतच नाही आहे.
त्याची काही किंमतच नाही, अनमोल आहे ती आता. पहिल्यापासूनच असा शौक आहे, बस शौकासाठी.
आमच्यासाठी त्याची किंमत नाही आहे, किंमतच
किंमतच नाही
किंमतच नाही.
नाही आहे त्याची.
त्याचे.
शौक पुढं काही किंमतच नाही कशाची.
हे प्रति दरवर्षी असे कार्यक्रम जे आहेत ते व्हावेस असं वाटतं?
100% व्हावा वाटतात. आणि परळीमध्ये जे कार्यक्रम घेतला, मी पुऱ्या महाराष्ट्रामध्ये रेस जात असतो, इतका शांततेनं परळीवाल्यानं कार्यक्रम घेतला की कुठला धिंगाणा नाही ना कुठला काहीही नाही, एकदम शांतपणानं काय परळीकरानं घेतला, छान आला एकदम.
पंच कमिटीचा पण निर्णय छान आला. जे नियमात आहे तेच तो त्यांना जाहीर केलेला आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर परळीमध्ये हॉर्स रायडिंगचा हा कार्यक्रम जो आहे तो पार पडला आहे आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काय अपडेट्स या महाशिवरात्री महोत्सवादरम्यान मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya News Media, Beed, Parli.